Jain Muni Nilesh Chandra यांनी आपला उपोषण जे आहे ते मागे घेतलेलं आहे. ते स्वतः आपल्यासोबत आहेत. तुम्ही उपोषण आता मागे घेताय, काय आश्वासन तुम्हाला मिळालेलं आहे या उपोषण मागे घेण्याबाबत, काय म्हणता?
बघा, हे जे मुद्दा आहे न्यायालयामध्ये आहे आणि न्यायालयामध्ये आहे तर न्यायालयाचा सन्मान करणं हा जैन समाजाचा परम कर्तव्य आहे. आम्ही न्यायालयाचं उल्लंघन करणार नाही आणि राज्य सरकारचं करणार नाही. मान्य देवेंद्र फडणवीसजीचे प्रतिनिधी, मान्य श्री जैन समाजाचे प्रतिनिधी म्हणून, एक राज्याचे मंत्री म्हणून माझ्याकडे मंगलप्रभात लोढाजी आले. त्याच्यावर आम्ही काही ना काही एक समस्या जे आम्ही लवकर करू आणि महाराष्ट्राचे विधानसभा स्पीकर राहुल नार्वेकर स्वतः येऊन बोले, ह्या 15 दिवसात तुम्हाला आम्ही खुशखबरी देऊ आणि जे आरोग्य माणसाचं आरोग्य बघू आणि लोकांची आस्था पर बघू आणि 15 दिवसाच्या अंदर याचं निराकरण आम्ही काढू. आता ते उच्च न्यायालयामध्ये आहेत. आज एक आमचे समाजाचे मंत्री इथे येतात, मंगलप्रभातजी लोढा आणि राहुल नार्वेकर सर येत असेल, त्यांना आश्वासन दिलं असेल तर खोटं आश्वासन नसेल ना ते. 15 दिवसानंतर तर काही ना काही रास्ता काढणार आहे.
तुम्ही आता उपोषण जे आहे तुम्ही सुरू केलं होतं ते मागे घेतलंय का काय?
हां, मी आता ते मान्य ते मंगलप्रभातजी लोढा येऊन गेले, 2 घंटे बसून गेले माझ्याकडे, राहुल नार्वेकर भरून गेले की महाराजजी आपल्याला हा करायचं नाही, आम्ही शांतिप्रिय समाज आहे, 15 दिवसात आम्ही अद्दर करू आणि जे तुमची मागणी आहेत, आमची 3 मागणी होती की जे जैन मंदिर आहेत त्यांची संरक्षण सुरक्षा, तिसरा मुद्दा आहे आमचे जे गोमाता राज्यमाता घोषित करा, आमच्या गोरक्षकावर हल्ले होत आहे, अमरावती, मालेगाव, वाशिम प्रत्येक गावामध्ये हमले झालेले आहेत, त्यांच्यावर आम्ही काही ना काही संरक्षण करू. आणि तिसरा मुद्दा आमचे 52 कबूतरखाने, 52 कबूतरखाने धीरे धीरे आम्ही त्यांचा निर्णय काढू आणि दादरचा जो जो कबूतर आहे त्यांचा पण आम्ही निर्णय काढू.
धन्यवाद. साहजिकच आहे, Jain Muni यांनी सकाळपासून उपोषण जे आहे ते सुरू केलं होतं, परंतु मंत्री मंगलप्रभात लोढा आणि राहुल नार्वेकर यांच्या मध्यस्थीनंतर त्यांनी उपोषण जे आहे ते आज मागे घेतलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन रोहन सोबत विनायक डावरुंग, TV9 Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.